आजची वात्रटिका आहे आश्वासने जिंदाबाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. देणाऱ्या आणि घेणाऱ्यांची नावे जसे एक्स वाय झेड असतात. देणारा आणि घेणाऱ्यांची नावे जशी एक्स वाय झेड असतात, तसे काही आश्वासने प्रीपेड तर काही मात्र पोस्टपेड असतात. तशी काही आश्वासनं प्रीपेड तर काही मात्र पोस्टपेड असतात, काही मात्र पोस्टपेड असतात. निवडणुकीच्या अगोदर विविध योजनांच्या माध्यमातून जे जे रोखपणे दिलं जातं, ज्या योजनाचा फायदा मतदारांना दिला जातो त्याला प्रीपेड आश्वासन म्हणायचं. आणि निवडणूक आली, आम्ही जिंकलो आणि त्यानंतर जे काही देणार आहोत त्याला पोस्टपेड आश्वासन म्हणायचं. याची नम्र नोंद म्हणून वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. देणारा आणि घेणाऱ्यांची नावे जशी एक्स वाय झेड असतात. देणारा आणि